शोधत हिंडू वेड्यावानी. वेड्यावानी म्हणजे जेवायचा तर यो नाही र, जेवायच्या ठिकाण नाही. विक्रमगडला मला टाकून जात.
माझी खाण्यातली पण नेऊन ठेवली, गड्यातलं पण नेऊन ठेवलं, तरी साहेब मला काहीच नाही तर तुमच्या पोरीचा नाही बोलते, पुरावा नाही, तरी मी गपचूप राहायचो का पोरी माझी मारलीच असेल असं माझी मनाला जम भीती गेली.
मी विक्रमगडला रह ना. बेलकर साहेब मला सगळं बोलायचं नाही. आम्ही लढायचो इकडं तिकडं, आम्ही वेड्यावानी फिरायचो.
कोणी आम्हाला साथ नाही दिली का काहीच नाही दिली.
कोणी साथ नाही आम्हाला द्यायचं, पोलिसा पण नाही.
आम्ही घरी यायचो ना, दार लावून गप्प बसायचो.
जेवायच्या ठिकाणावर राहायचं आमचा
नाही दुसरी वरून का देवा गुरुचा शैलेश पोर आहे, आम्हाला भीती ठेवून आम्हाला भीती यायची.
ना. पोलिस घाबरवायची, त्याचे का बंदकी आहे, तलवारी आहेत सगळं. तो माणसा पाठवतो.
अकॅडमी जॉईन करायची होती म्हणून मला त्यां तो मला बोलला की मला भेट, तुला मी पैसे देतो म्हणून. आणि मला तो बोईसरला घेऊन गेला. बोईसरला घेऊन गेल्यावर त्यांनी माझ्यासोबत शारीरिक संबंध केले आणि मी त्याला बोलले मला घरी नेऊन सोड. मग त्यांनी मला अर्ध्या रस्त्यात सोडलं आणि त्याने मला एक कॅडबरी घेऊन दिली, एक बिसलेरी घेऊन दिली, एक थम्सअप घेऊन दिलं. एका इकोत मला त्यांनी बसवून दिलं. इकोत बसल्यानंतर मी ते थोडं थोडं सर्व खाल्ले, थंडा पेले, पाणी पेले, अजून कॅडबरीसुद्धा खाल्ली. त्याच्यानंतर मला माझे डोळे एकदम मिटले, मग मी झोपले. आणि झोपल्यानंतर जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी जिथे बायांची विक्री करतात त्या ठिकाणावर होते. वेशा व्यवस वेशा व्यवसायाचा धंदा करतात तिथं मी होते. माझे डोळे उघडल्यानंतर मी आजूबाजूला बघितलं की मी कुठं आले म्हणून. मी विचारात पडले की हे मी कुठं आले. मग मला थोडं थोडं समजलं तिथलं की मी कोणत्या तरी वाईट मार्गाला आलेली आहे असं. मग मी तिथल्या बायांना विचारले हे काय आहे असं तसं. मग त्या मला बोलल्या की आता तुला इथंच राहायचं आहे असं तसं. मग मी रडायला लागले की मला इथं नाही राहायचं, मला घरी जायचं आहे असं तसं म्हणून त्यांनी मला मारहाण केली. त्याच्यानंतर मी तिथं दोन महिने राहिली आणि तिथून माझी विक्री केली एका माणसाने आणि तो मला त्याच्या घरी घेऊन गेला आणि त्याने माझ्यासोबत बलजबरीने लग्न केलं. मी ती मी त्यांच्या घरून पळण्याचा प्रयत्न केला पण मला ना नाशिक येथे प त्याने पकडला आणि तो मला परत घेऊन गेला. घरी घेऊन गेल्यानंतर त्याने मला मारहाण केली. मग मी पण तरी पण मी प्रयत्न केलाच होता की मला घरी जायचंच, मला इथं नाही राहायचं. मी खूप प्रयत्न केला आणि एक दिवशी मी मी रडायचे की मला घरी जायचंय. मला बोलायचे तू असं का करते, असं पळून का जाते? मग मी बोलायचे मला घरी जायचंय, मला जायचंच आहे. मग ते मला बोलले की जा, पण तुला पोरं झाल्यानंतर जा तू, असं मला बोलले ते. त्याच्यानंतर एक दिवशी घरी कोणच नव्हतं, मग मी तिथून पळून आले. पळून आल्यानंतर मला अर्ध्या रस्त्यात एक टेम्पो भेटली. मी टेम्पोला बसले आणि अकोल्यात पोहोचले. अकोल्यात पोहोचले मग तिथून पण मी थोडं चालून अकोल्याच्या बसस्टँडवर गेले. अकोल्याच्या बसस्टँडवर गेल्यानंतर मला सिन्नर बस भेटली. सिन्नर बसमध्ये मी बस सिन्नर बसमध्ये मी बसल्यानंतर सिन्नरला जाऊन उतरल्यावर मला जव्हार डहाणू बस भेटली. मी जव्हारला उतरले. जव्हारवरून मला पालघर बस भेटली. मग मी माझ्या घरी आले.
माझे ताई बरोबर असा प्रकार घडला आहे तर बेलकर साहेबांवर पहिली कारवाई झाली पाहिजे ना दुसरी कारवाई शैलेश शैलेशला डायरेक्ट आतमध्ये टाकला पाहिजे. ओढा सगळा ज- झा- झाला असून तरी बेलकर साहेब शैलेशला अंगाखाल घाल. शैलेश शैलेशला अधोगार सांग का त्या पाय बनकी हा त्याच्या घरी जाऊन मी ये असा तसा ना आता ओढा या प्रकरण या झाला तरी बेलकर साहेब त्यावर काही कारवाई करत नाही. आमचे गरिबांना आज आदिवासी पोरी तिकडं त्याही नेली ना मारून बिरून टाकतात, आम्हाला त्यांचा काहीच नाही पता चालता. माझी ताई आज आली तरी बेलकर साहेब त्यावर काही कारवाई करत नाही. बेलकर साहेबांवर पहिली कारवाई झाली पाहिजे. ते वेळेला आम्ही जाऊ तर बेलकर साहेब आम्हाला काय बोलून देत नाही का, बोलाय नाही का आदिवासींना असा तू समजास पोलीस झाला असतं काय झालं असं अ? माझी ताई सहा महिन्यापूर्वी हरवेल होती. आम्ही वेड्यागत माझी आई ना मी आम्ही पोलीस स्टेशनला जाऊ तर बेलकर साहेब काय दाद नाही देत का तुमचे पोरीविषयी काही पुरावा नाही. शैलेशची बायको आमच्या घरी आलेली ना विचार का तुमची पोरी कुठं गेली ना. माझा आमचे बाबा कामाला बटीत तिकून आम्ही पैसे आणले. आम्ही शोधत आमच्या ताईला तरी पोलिसा काय आमच्यावर दाद नाही देत का तुमचे तुमचे पोरीविषयी काहीच इथं ही नाही सबूत, कुठं गेली असेल ना कुठं काय ना. आता ती आले तरी ती काही दाद देत नाही.
न्याय मिळायलाच पाहिजे. माझ्यासोबत एवढी वाईट घटना घडली, ही आज माझ्यासोबत घडले, आज उद्या उठून दुसऱ्या पोरीसोबत घडेल, मग तुम्ही का बघतच बसाल? मला न्याय मिळायलाच पाहिजे.